यावेळेला अतिवृष्टी झाली, दोन काळात झाली. एक मे महिन्याच्या शेवटी शेवटी सुद्धा अतिवृष्टी झालेली होती, म्हणजे एक गॅप पडली. आणि आता गेले काही दिवस बघतोय की प्रचंड पाऊस आहे, पावसानं नुकसानही झालंय, इतर पिकांचं जास्त झालंय. सोयाबीन, कापूस या पिकांचं अधिक नुकसान झालं, पण ऊसाच्या बाबतीतही नुकसान झालं, पण तुलनात्मकदृष्ट्या ते कमी आहे. आमच्याकडं अतिवृष्टीची जी माहिती आहे ती या भागात कधी आता सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये रस्त्यावर पाणी वाहतंय हे कधी ऐकलंच नाही, पाहिलं नाही म्हणायचं. आणि पुणे जिल्ह्यात सुद्धा आपण हडपसरवरून जाताना लोणी काळभोरांच्या भागात सुद्धा घरात पाणी घुसलेलं होतं. आणि मी जिल्ह्याच्या यंत्रणेशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या चाळी असतात गावात त्या बऱ्याच ठिकाणी बुजवल्यात किंवा अतिक्रमण झालं आणि त्यामुळं पाणी वाहून जायचा स्रोत तो थांबल्यामुळं घरात पाणी शिरलं. जिल्हाधिकारी आणि बाकीच्या लोकांना विनंती केली की ताबडतोब तुम्ही पंचनामे सुरू करा. पंचनामे सुरू केल्याच्या नंतर अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर केंद्र आणि राज्य सरकारच्याकडे एक आर्थिक तरतूद होत असते, डिझास्टर मॅनेजमेंट. आणि यातनं जी आर्थिक तरतूद होईल या पंचनामा झाल्याच्या नंतर तातडीने लोकांना द्या आणि त्यांना यातनं बाहेर काढा, हा आग्रह आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडे करतोय. राज्य सरकारने सुद्धा पंचनामे करायची प्रक्रिया आजपासून गतिमान केली असं आम्हाला कळवलं आहे. अपेक्षा करूया की ते त्यांचं काम लवकर होईल आणि त्यांचं काम लवकर झाल्याच्या नंतर केंद्र आणि राज्य सरकार यांनी ज्यांना झेल बसली त्या सगळ्या कुटुंबांना अर्थसहाय्य करायला लवकरात लवकर निर्णय घेतला अशी आमची अपेक्षा. राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची वेळ घेऊन हे सगळे प्रश्न त्यांच्यासमोर मांडणार.